नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज टिफिनसाठी साधी सोपी भाजी करणार आहे, अतिशय चविष्ट, चमचमीत आणि तेवढी झणझणीत. मंडळी, ही भाजी अगदी कमी साहित्यात होणारी भाजी आहे आणि तेवढीच कमी वेळेत झटपट होणारी रेसिपी आहे. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी हरभरा डाळ रात्रभर भिजवत ठेवली होती. छान भिजली आहे आणि चांगली फुगलेली आहे. 2 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. रात्रभर पाण्यात असल्यामुळे डाळीचा वास येतो, म्हणून पुन्हा डाळ धुवून घ्यायची. मंडळी, आपण डाळ कांदा करत आहोत, त्यासाठी महत्त्वाचं साहित्य म्हणजे कांदा लागणारच. इथे मी 2 कांदे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. सुरुवातीला कांदा कापून घेते. कांद्याच्या साली काढून घेतलेल्या आहे. या भाजीमध्ये 2 कांद्याऐवजी 3 कांदे घातले तरी ही भाजी चवीला छान लागते. कांदा कापताना बारीक कापायचा नाही किंवा उभा कापायचा नाही, जाडसरच कापायचा. हे पहा, इथे माझा कांदा कापून झालेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे. आता भाजी फोडणीला देते. इथे मी गॅस चालू करून घेते. गॅसवर कढई ठेवते. कढई नॉर्मल गरम झाली की लगेच त्यामध्ये 3 चमचे तेल घालते. तेल थोडंसं नॉर्मल गरम करून घ्यायचं. तेल नॉर्मल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी चांगली तडतडली की 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालून घेते. कढीपत्ता तेलामध्ये थोडासा कडक झाला की कांदा घालून घेते. कांदा जास्त ब्राऊन रंगाचा नाही करायचा किंवा कच्चाही ठेवायचा नाही. कांद्याचा कच्चापणा घालवायचा. कांदा लाईटली ब्राऊन रंगावर आला की त्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. हे पहा, कांद्याचा रंग चांगला लाईटली ब्राऊन झालेला आहे. आता सुके मसाले घालून घेते. इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला घालून घेते. अर्धा चमचा हळद घालून घेते. अर्धा चमचा लाल तिखट घालून घेते. अर्धा चमचा धने पावडर घालून घेते. अर्धा चमचा गरम मसाला घालून घेते. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते. आता सर्व मसाले तेलात एकत्र करून घेते. तेलात मसाले चांगले परतले की मसाले तेल सोडतात आणि भाजी चविष्ट होते. हे पहा, मसाले चांगले एकत्र करून घेतले आहे. आता डाळ कढईत घालून घेते आणि मसाल्यात एकत्र करून घेते. एका बाजूला 2 ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. डाळही मसाल्यामध्ये चांगली एकत्र झालेली आहे. आता गरम पाणी डाळीमध्ये घालून घेते. डाळीमध्ये गरम पाणी घातल्यामुळे डाळ चांगली शिजते आणि भाजीही चांगली चविष्ट होते. आता अर्धा चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. गॅसची आच बारीक करते आणि कढईवर झाकण ठेवते. आपल्याला डाळ सुकी फडफडीत करून घ्यायची आहे. आता मी कढईवरचं झाकण काढते. हे पहा, डाळ किती छान सुकी फडफडीत झालेली आहे. थोडंफारच पाणी आहे, पण एवढं पाणी चालते. ही भाजी खायला लटपटीत व सुकी छान लागते. चपातीसोबत, भाकरीसोबत खायला अप्रतिम लागते. डाळ रात्रभर भिजवल्यामुळे 2 ग्लास पाण्यात चांगली मऊसूद शिजली आहे. हे पहा, तुम्हाला थोडीशी डाळ बोटावर जरा दाबून दाखवते. हे बघा किती मऊसूद शिजलेली आहे. डाळ कांद्यासाठी अशी डाळ शिजली की भाजी खायला खूप चविष्ट लागते. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि डाळीमध्ये एकत्र करते. आता गॅस बंद करते आणि कढईवर झाकण ठेवते. इथे आपला डाळ कांदा तयार झाला आहे. आता गरमागरम डाळ कांदा सर्व करते आणि डाळ कांद्यासोबत खाण्यासाठी गरमागरम बाजरीची भाकरीसुद्धा सर्व करते. मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.